सामानाचं घर व्यवस्थित.
वाटण काढून जाते ना अंड्याचं. अंडी काय उकडायला लागते अंडा भुर्जी?
डायरेक्ट टाक.
डायरेक्ट म्हणजे?
डायरेक्ट फोडून टाकायची, ती चांगली लागते.
कुस्करणार नाही? कुस्करणार नाही ना?
नाही, तीच चांगली लागतात अंडी. आता आपण हे बनवतोय, हे काहीतरी नवीनच बनवतोय.
तळशील ना? टाकशील ना?
ब्रेड आपण मस्तपैकी मिक्सरला वगैरे लावून घेतलाय, पाणी टाकून थोडा. 3 अंडी टाकले, कांदा, आप्पे आप्पे आहेत पण ते आपल्याकडे भांडण नाही आप्प्याचं, त्यामुळे आता कसं बनतंय काय माहिती नाही. पहिल्यांदाच रेसिपी बनवतोय, बघा पुढे काय होतंय ते. खाऊन बघतो आम्ही, नंतर मग तुम्हाला सांगतो कसे लागतात ते. मग तुम्ही पण ट्राय करू शकता. नवीन काहीतरी आटावला माका म्हणून या करतोय. मस्त असं एक मिश्रण करून घ्यायचा. मिक्सरला लावला असता, पण मिक्सरला कशी अंडी बिंडी आम्ही लावत नाही, कारण ती भांडी असतात ती वाटणाची शाकाहारी वर असतात ना, मग त्याचा अंडा लावलाही नाही ना, ते सगळं एकत्र लावणार होतं आहे. चला आता आपला मिश्रण रेडी आहे. आता घेऊया तळूक. तर मित्रांनो, आपल्याकडे आप्पेचा भांडा नाही म्हणून ह्या फोडणीचा भांडा, त्याच्यात आता एकदम पण ट्राय करूया. गॅस पेटवूया. भांडा गरम झाला की तेल टाकून घेऊया. बारीक करूया त्याला. बघूया ह्या भांड्यात कसं येतं. पहिल्यांदाच ट्राय करतो. तर भांडा आपला गरम झाला, तेल टाकूया. नॉर्मली आपण तेल टाकून घेतलेलं आता. तेल गरम झाला, आता आपण त्याच्यामध्ये सोडूया, आप्पे सोडूया.
बघू शकतास तुम्ही. प्लॅनिंग मी चेंज आहे. तकडे ह्याच्यात जाग लागला म्हणून आता मी सँडविचच्या भांड्यात जरा सँडविच येता काय बघतो. नवीन नवीन ट्राय करतो. आता ह्याच्यात बघूया काय होतं आता. टॅन. चला, सक्सेस हा. बघूया अजून परत पलटून बघूया. पाचच्या बाजून शिजला काय. हा, शिजला शिजला. त्या बाजून जरा शिजा पाया. मस्त. काय सक्सेस मिळालं नाही ना याच्यात ना सँडविचच्या ह्याच्यात. आता आपला डायरेक्ट रेग्युलर तवा, डायरेक्ट तव्यामध्ये फ्राय करून काढायचा. हे मस्त एकदम, काय टेन्शन नाही. बघा, आमचो प्लॅन फिसकटलो आप्यांचो. आम्ही डायरेक्ट असे पोहे काढले. डायरेक्ट ह्या कारणात सगळे पोहे काढलेले आहेत. पोहे भारी लागतात, खाऊन बघलं मी, मस्त लागतात.